नमस्कार, मी डॉक्टर Neha Bhave. YASHASWI ACADEMYच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आपण संयुक्त पूर्वपरीक्षा दोन हजार तेवीस कंबाईनची पॉलिटी सिरीज सुरू होती. आता आपण सायन्स, जनरल सायन्स, सामान्य विज्ञान या विषयाकडे वळणार आहोत. ठीक आहे. आता प्रश्न आपला असा आहे, डांग्या खोकला हा आजार कोणत्या जीवाणूच्या संसर्गामुळे होतो? पहिली गोष्ट, प्रश्न नीट वाचून घ्यायचा. डांग्या खोकला हा आजार कोणत्या जीवाणूच्या संसर्गामुळे होतो? जीवाणू म्हणजे काय? जीवाणू म्हणजे बॅक्टेरिया. ओके, आता आपण पर्याय वाचून घेऊया. पर्याय क्रमांक एक आहे स्टॅफिलोकोकस ऑरियस, पर्याय क्रमांक दोन बॉर्डिटेला पर्टुसिस, पर्याय क्रमांक तीन स्ट्रेप्टोकोकस पायोजिनस आणि पर्याय क्रमांक चार साल्मोनेला प्रजाती. आता कधीही बॅक्टेरिया हा शब्द आला म्हणजे जीवाणू हा शब्द आला की कोकस, कोकाय, बॅसिलस हे सगळे शब्द आपल्याला ऑप्शनमध्ये दिसायला लागणार आहेत. ह्याचं बरोबर उत्तर आहे बॉर्डिटेला पर्टुसिस म्हणजेच डांग्या खोकला. आता इथे इथेही आपल्याला पर्याय क्रमांक एक मध्ये दिसतंय कोकस, पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक तीन मध्ये पण दिसतंय कोकस. सो हे पण बॅक्टेरिया आहेत हे आपल्याला समजतंय. त्याच्यानंतर पर्याय क्रमांक चार आहे साल्मोनेला प्रजाती. साल्मोनेला प्रजातीमध्ये आपल्याला एक कॉमन आजार माहिती आहे, तो म्हणजे टायफॉइड, राईट? सो साल्मोनेला टायफीमुळे होणारा जो आजार आहे टायफॉइड, सो ह्याच्याबद्दल आपल्याला माहिती असते. सो पर्याय क्रमांक चार तर आपण खूप सहजपणे इथून एलिमिनेट करू शकतो. एलिमिनेशन टेक्निकचा सुद्धा आपण ह्या प्रश्नामध्ये वापर करू शकतो. पर्याय क्रमांक एक आणि तीन हे बऱ्यापैकी म्हणजे स्टॅफिलोकोकस ऑरियस म्हणा, स्ट्रेप्टोकोकस पायोजिनस म्हणा, थोडेफार सिमिलर साऊंड करतात. त्यामुळे ह्या दोघांमुळे होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, जसं की ह्या दोघांमुळे होतं स्किन इन्फेक्शन्स, ओके, सो बऱ्यापैकी सेम साऊंड केल्यामुळे ह्या दोनपैकी एक निवडणं अवघड असेल किंवा दोनपैकी एक आन्सर असणंही अवघड असेल. त्यामुळे इथे आपण एक आणि तीन हे ऑप्शन एलिमिनेट केले. सो ऑप्शन कुठला उरला? बॉर्डिटेला पर्टुसिस. सो अशा पद्धतीने आपण एलिमिनेशन टेक्निकचा वापर करून उत्तराकडे पोहोचू शकतो. आता पुढच्या वेळी जेव्हा प्रश्न तयार केला जाईल त्यावेळी ह्या चार ऑप्शनला अनालाइज करून त्याच्यावरती प्रश्न केला जाईल. ओके, सो आपण त्यातल्या थोड्या थोड्या गोष्टी समजून घेऊया.
डांग्या खोकला, पहिली गोष्ट लक्षात ठेवायची, इथे नावातच दिसतंय खोकला. सो खोकला म्हटल्यानंतर आपली जी श्वसन संस्था आहे, श्वसन संस्थेमध्ये काय काय असतं आपल्या, तर नाक, घा नाक, घसा, फुफ्फुस, बरोबर, नोज, थ्रोट, लंग्स या सगळ्या गोष्टी असतात. सो डांग्या खोकलामुळे आपलं जे नाक आणि घसा ह्याला संसर्ग होतो. आणि त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट माहिती पाहिजे, नाक आणि घसा म्हणजे आपला जो अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट त्याला म्हटलं जातं, त्याच्यामध्ये काय असतात, सिलिया असतात. सो या सिलियावरती सुद्धा हा बॅक्टेरिया बसतो आणि त्या पूर्ण तो जो एरिया आहे तिथपर्यंत संसर्ग पोहोचतो. ठीक आहे. सो ही झाली आपली लक्षणं. लक्षणं म्हणजे अशा गोष्टी की जो आपल्याला पेशंट सांगतो त्याला म्हटली जातात लक्षणं. ठीक आहे. टायफॉइड बद्दल मी मगाशीच म्हटलं की साल्मोनेला टायफी, बरोबर. सो साल्मोनेला प्रजाती, प्रजाती म्हणजे species. So Salmonella species, Salmonella प्रजातीमध्ये खूप सारे साल्मोनेला बॅक्टेरिया येऊ शकतात. त्यातला आपल्याला कोणता लक्षात ठेवायचा आहे, साल्मोनेला टायफी, की ज्याच्यामुळे टायफॉइड होतो आणि ह्याच्यामध्ये सुद्धा श्वसन संस्थेला संसर्ग होतो. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला लक्षात ठेवायचे ते म्हणजे स्टॅफिलोकोकस ऑरियस आणि स्ट्रेप्टोकोकस पायोजिनस. ह्याच्यामुळे काय होतं मुलांनो, तर ह्याच्यामुळे स्किन इन्फेक्शन्स होतात. स्किन इन्फेक्शन्स म्हणजे त्वचेचे विकार, की ज्याच्यामध्ये आपल्याला ॲब्सेसेस, बॉइल्स, त्याच्यानंतर सेल्युलायटिस होऊ शकतं, जेणेकरून स्किनवरती मोठे मोठे फोड येऊ शकतात. ठीक आहे. लक्षात एवढंच ठेवा परीक्षेच्या पॉइंट ऑफ व्ह्यूमधून की ह्याच्यामुळे त्वचेचे विकार होतात, ॲब्सेसेस, बॉइल्स आणि सेल्युलायटिस. ठीक आहे. आणि सांगायची एक गोष्ट ती म्हणजे डांग्या खोकलाचा प्रसार कशामार्फत होतो, हवेमार्फत याचा प्रसार होतो. जसं की ज्या व्यक्तीला डांग्या खोकला झालाय तो व्यक्ती खोकला की ते जे जीवाणू आहेत ते हवेमध्ये पसरले जाणार आणि त्याच्या ज्या आजूबाजूच्या व्यक्ती आहेत ती तीच हवा इनहेल करणार आहेत, बरोबर. सो त्याच्यातून ते जे ड्रॉपलेट्स बाहेर पडतात, आपण कफ करतो, स्नीज करतो, शिंकतो, त्यावेळी जे कफ, त्यावेळी जे ड्रॉपलेट्स बाहेर पडतात त्याच्यातून सुद्धा डांग्या खोकलाचा संसर्ग होऊ शकतो. ठीक आहे. आणि आता ह्या सगळ्या गोष्टी, जसं की आपला जो डांग्या खोकला आहे की ज्याला म्हटलं जातं पर्टुसिस, ठीक आहे. सो हा प्रिव्हेंट करण्यासाठी म्हणजे थांबवण्यासाठी कोणती लस वापरली जाते, D P T. D P टीचा फुल फॉर्म आपल्याला विचारू शकतात. डी पी टीचा फुल फॉर्म काय आहे, डिप्थेरिया, पर्टुसिस आणि टिटॅनस. डिप्थेरिया म्हणजे घटसर्प, ठीक आहे.
पर डी पी, पी म्हणजे पर्टुसिस, ओके, आणि T, T for tetanus, tetanus म्हणजे धनुर्वात. सो या तिघांसाठी आपल्याला डीपीटीचं वॅक्सिन, डीपीटी लस अवेलेबल आहे. ठीक आहे. सो ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या, चार ऑप्शन्स आपण चांगल्या पद्धतीने अनालाइज केले आहेत. आता आपण बेसिक कॉन्सेप्टकडे वळूया, ती म्हणजे आहे जीवाणूची कॉन्सेप्ट. जीवाणू म्हणजे काय मुलांनो? जीवाणू म्हणजे बॅक्टेरिया. जीवाणू कशामध्ये येतात? तर प्रोकॅरियोट्समध्ये येतात, बरोबर. प्रोकॅरियोट्स म्हणजे जे आधी केंद्रकी जीव आहेत त्यांना काय म्हटलं जातं? प्रोकॅरियोट्स. आणि हे जे जीवाणू आहेत हे पृथ्वीवरती सगळ्यात पहिले आलेले आहेत, त्यामुळे त्याच्याबद्दल आपल्याला थोडीशी इन डिटेल माहिती असणं गरजेचं आहे आणि परीक्षेच्या पॉइंट ऑफ व्ह्यूमधून सुद्धा ह्या गोष्टी विचारल्या जातात. जीवाणू, पहिला पॉइंट काय आहे? जीवाणूंना एकपेशीय जीव असं म्हटलं जातं, बरोबर. एकपेशीय जीव म्हणजे काय? तर युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम, एकपेशीय, ओके. दुसरा मुद्दा, विषाणूपेक्षा आकाराने मोठे असतात. जीवाणू जे असतात ते विषाणूंपेक्षा आकाराने मोठे असतात. जसं की जीवाणूंची साईज आहे one micrometer to ten micrometer, ठीक आहे, one micrometer to ten micrometer ही जीवाणूंची साईज आहे, तर तिकडे विषाणूंची साईज ही नॅनोमीटर्समध्ये आहे, ठीक आहे. सो नॅनोमीटर्समध्ये असल्याने आपल्याला एवढी आयडिया आहे की ठीक आहे, नॅनोमीटर लहान युनिट आहे, बरोबर, मायक्रोमीटरपेक्षा, त्याच्यामुळे विषाणू हे जे आहेत ते छोटे आहेत जीवाणूंपेक्षा, ठीक आहे. तिसरा मुद्दा, जीवाणूंना केंद्रक नसतं. केंद्रक म्हणजे काय? तर न्यूक्लियस, बरोबर. केंद्रक म्हणजे काय? न्यूक्लियस. पेशींच्या आतमध्ये वेगवेगळी रचना असते, बरोबर. म्हणजे पेशींना बाहेरून सेल वॉल असते, पेशी भित्तिका असते, आतमध्ये केंद्रक असतं, न्यूक्लियस असतं, वेगवेगळे पेशीचे अंगक असतात, जसं की व्हॅक्युओल, मायटोकॉन्ड्रिया, ठीक आहे, रायबोझोम्स, मिझोझोम्स, रायबोझोम्स, वेगवेगळे न्यूक्लिक ॲसिड्स, ह्या सगळ्या इन जनरल गोष्टी आहेत. आपण पुढच्या लेक्चरमध्ये पेशी, त्यानंतर त्याची जी रचना आहे, प्लांट सेल, ॲनिमल सेल म्हणजे वनस्पती आणि प्राणी पेशी ह्यातला काय फरक आहे ते पण आपण समजून घेऊ. पण इथे तुम्ही आता एवढी गोष्ट समजून घ्या की जीवाणू म्हणजे बॅक्टेरियामध्ये केंद्रक नसतं, म्हणजे न्यूक्लियस नसतो, ठीक आहे. पण जरी केंद्रक नसलं तरी सुद्धा जीवाणूंना पेशी रचना असते, ठीक आहे, पेशी रचना असते जीवाणूंना, म्हणजे सेल स्ट्रक्चर आहे, ओके, सेल स्ट्रक्चर आहे पण न्यूक्लियस नाहीये, ठीक आहे. आणि हेही लक्षात ठेवायचं आपल्याला की जीवाणूंमध्ये सेल वॉल असते तर विषाणूंमध्ये सेल वॉल नसते. सेल वॉल म्हणजे काय? पेशी भित्तिका, नावातच आहे सेल वॉल. वॉल म्हणजे पेशीचा जो सगळ्यात बाहेरचं जे आवरण आहे त्याला काय म्हटलं जातं? सेल वॉल म्हणजे पेशी भित्तिका.
पाचवा मुद्दा बघूया, जीवाणू हे फायदेशीर सुद्धा असतात पण बहुतांश जीवाणू घातक असतात. आता आपल्या डोळ्यासमोर जनरली काय येतं की बॅक्टेरिया म्हटल्यानंतर की ह्यांचा फायदा काय असणार आहे, पण मुलांना हे समजून घ्या की आपल्या पोटामध्ये सुद्धा वेगवेगळे बॅक्टेरिया असतात आणि हे बॅक्टेरिया आपल्याला डायजेशनसाठी म्हणजे पचनासाठी मदत करतात. सो असं होत नाही की जीवाणू हे फक्त घातकच असतात, असं नाही आहे. ते बेनिफिशियल सुद्धा आहेत, ते फायदेशीर सुद्धा आहेत, पण बहुतांश मोस्टली ते कसे असतात, हार्मफुल असतात. ठीक आहे. सहावा मुद्दा मी आधीच तुम्हाला सांगितलेला आहे, ती म्हणजे साईज लक्षात ठेवायची. परीक्षेला डायरेक्ट प्रश्न विचारू शकतो. जीवाणूंची साईज किती असते, one micrometer to ten micrometer. ठीक आहे. आता आपण विषाणूंकडे जाऊया. विषाणू म्हणजे व्हायरसेस, बरोबर. कोविड पॅन्डेमिक कोविड पॅन्डेमिक आलेला, सो कोविड नंतर तसंही व्हायरसेस समजून घेणं हे जास्त महत्त्वाचं ठरतं. चला आता आपण समजून घेऊया की विषाणू म्हणजे काय. ठीक आहे. विषाणूंना अपेशीय म्हटलं जातं. अपेशीय म्हणजे असेल्युलर त्यांना म्हटलं जातं. का बरं त्यांना असेल्युलर म्हटलं जातं? कारण विषाणूंना पेशी अंगक आणि पेशी भित्तिका नसते. मगाशी मी तुम्हाला सांगितलं पेशी अंगके म्हणजे काय, सेल ऑर्गनेल्स. सेलच्या आतमध्ये ज्या वेगवेगळ्या गोष्टी असतात जसं की मायटोकॉन्ड्रिया, रायबोझोम्स, मिझोझोम्स, व्हॅक्युओल, या सगळ्याला काय म्हटलं जातं, पेशी अंगक. आणि विषाणूंना पेशी भित्तिका जसं की सेल वॉल नसते. मगाशी सांगितलेलं आठवतंय, जीवाणूंना सेल वॉल असते पण विषाणूंना सेल वॉल नसते. ह्यावरती शंभर टक्के एमसीक्यू तयार होऊ शकतो. तिसरा मुद्दा, डीएनए किंवा आरएनए असतात. विषाणूंमध्ये एकतर डीएनए असेल, डीएनएचा फुल फॉर्म आपल्याला माहिती पाहिजे, डीऑक्सिरायबोन्यूक्लिक ऍसिड, किंवा आरएनए असतात. आरएनए म्हणजे रायबोन्यूक्लिक ऍसिड्स. सो ऍसिड्स सुद्धा आपल्या शरीरामध्ये आहेत. कुठे आहेत? पेशीच्या आतमध्ये. कुठे असतात हे? पेशीच्या आतमध्ये. चौथा मुद्दा बघा, विषाणू स्वतःचे अन्न स्वतः तयार करत नाहीत. जसं की व्हायरसेस हे कायम बॉडीच्या आतमध्ये जातात, बरोबर, शरीराच्या आतमध्ये जातात, रोग्याच्या शरीरामध्ये जातात आणि त्याची जी सिस्टीम आहे, त्याची जी बॉडी सिस्टीम आहे, त्यातल्या एनर्जीचा वापर करून ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. सो ते व्हायरसेस जे आहेत ते दुसऱ्यावरती अवलंबून आहेत. ठीक आहे, त्यांना स्वतःचं अन्न स्वतः तयार करता येत नाही. ठीक आहे. पाचवा मुद्दा आकार, की जो आपण मगाशीच बघितला, विषाणू नॅनोमीटर्समध्ये आहेत. स्पेसिफिकली बोलायचं झालं तर ten nanometer to hundred nanometer. परत एकदा आपण महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत तर फरक थोडासा लक्षात ठेवा. जीवाणूंना एकपेशीय जीव म्हटलं जातं, विषाणूंना अपेशीय जीव असं म्हटलं जातं. कारण M P S C pre दोन हजार चौदाला हा प्रश्न विचारलेला. कोणता प्रश्न विचारलेला की विषाणूंना काय समजलं जातं? चार ऑप्शन होते, त्यातला एक ऑप्शन होता तो म्हणजे अपेशीय जीव. अपेशीय जीव म्हणजेच एसेल्युलर किंवा असेल्युलर. ठीक आहे, लक्षात अजून काय ठेवायचं? विषाणूपेक्षा आकाराने मोठे कोण आहेत? जीवाणू आहेत. बरं, सेलवॉल कोणाला असते म्हणजे पेशीभित्तिका कोणाला असते? जीवाणूंना असते, विषाणूंना नसते. ठीक आहे, सो अशा पद्धतीने ह्या प्रश्नामध्ये आपण काही कॉन्सेप्ट समजून घेतलेले आहेत. लक्षात काय ठेवा, अजून जीवाणूंचा समावेश कशामध्ये करण्यात आलेला आहे? प्रोकॅरियोट्समध्ये करण्यात आलेला आहे, बरोबर. प्रोकॅरियोट्स म्हणजे काय? प्रोकॅरियोट्सना काय म्हटलं जातं? आदी केंद्रकी जीव. नावातच आहे आदी, आदी म्हणजे आधी, बरोबर. जे आधी आलेत, आपल्या सगळ्यांच्या आधी आलेत, त्यांना काय म्हटलं जातं? प्रोकॅरियोट्स म्हणजे आदी केंद्रकी जीव. सांगून ठेवते जाता जाता, आदी केंद्रकी जीवांमध्ये काय काय असतात? बॅक्टेरिया असतात, बरोबर. त्यानंतर ब्लू ग्रीन अल्गी असते. अल्गी म्हणजे शेवाळ, आणि ब्लू ग्रीन अल्गीलाच काय म्हटलं जातं? सायनोबॅक्टेरिया म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? सायनोबॅक्टेरिया म्हटलं जातं. आणि व्हायरसेस जसं की विषाणू इतके छोटे असतात की त्यांना इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपच्या अंडर, जे इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपच्या खाली जिथे मॅग्निफिकेशन जास्त असतं अशाच ठिकाणी आपल्याला विषाणूंचं निरीक्षण किंवा ऑब्झर्वेशन करता येतं. Thank you so much. पुढच्या लेक्चरमध्ये अशीच आपण एक एक सायन्सच्या ज्या कॉन्सेप्ट आहेत क्वेश्चन्स मार्फत समजून घेऊया, त्याच्या आजूबाजूच्या गोष्टी अनालाइज करूया. हे करता करता तुम्ही मायक्रो नोट्स, स्वतःच्या नोट्ससुद्धा बनवा की जेणेकरून स्वतःच्या अक्षरात जे आपण लिहितो ते आपल्या जास्त काळ लक्षात राहतं. सो स्क्रीनशॉट मारले तरी चालतील, पण शक्यतो मायक्रो नोट्स जास्त चांगल्या पद्धतीने बनवा. Thank you so much.